हा, अरुण सर.
आहेत या बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रामध्ये बंद झालेल्या आहेत. त्यामध्ये जे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी कार्यरत होते ते बऱ्याच दिवसापासून समायोजनापासून वंचित आहे.
असं उलट गेलं.
सभापती महोदय, मंत्री महोदयांना माझा हा प्रश्न आहे की आपण हे ज्या बंद झालेल्या शाळा आहेत तिथल्या शिक्षक आणखी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं त्वरित समायोजन करावं. समायोजन करून त्यांचं शालार्थ ID पर्यंत सर्व काम आपल्या डिपार्टमेंटच्या शिक्षण खात्यामार्फत करण्यात यावं अशी मी याद्वारे सूचना करतो, विनंती करतो.
सभापती महोदय, दिव्यांग विद्यार्थ्यांच्या साठीच्या ज्या विशेष शाळा आहेत त्या दिव्यांग कल्याण विभागाच्या माध्यमातून कार्यान्वित केल्या जातात आणि म्हणून सन्माननीय सदस्य महोदयांची जी सूचना आहे ती त्या विभागाला त्या ठिकाणी कळवली जाईल. आणि पदाच्या संदर्भामध्ये जी काही आपली सूचना आहे तर दिव्यांग विभागाला ते विनंती केली जाईल.
धन्यवाद सभापती महोदय. मंत्री महोदय, शिक्षणातील समग्र शिक्षणामधील जे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर कर्मचारी आहेत त्यांची शैक्षणिक पात्रता आणि अर्हता अनुसार समायोजन करून शासन सेवेत कायम करण्यासंदर्भात शासन लवकरात लवकर जी कारवाई आहे, आपण आत्ता सांगितलं
प्रश्न विचारा.
की आपण याच्यामध्ये सभापती महोदय जे विषय साधन व्यक्ती आहेत, कनिष्ठ अभियंता, डाटा एंट्री या पदांचं समायोजन करणार का?
सभापती महोदय, या संदर्भामध्ये एक समिती गठीत केली जाते आहे आणि त्या समितीचा अहवाल आल्याच्या नंतर त्याच्या पुढची कार्यवाही केली जाईल.